तर मी सर्व तुम्हाला माझा परिचय देतो. माझं जे बालपण गेलं ते पूर्ण स्वामी विवेकानंदांच्या विचारांमध्येच गेलं. माझ्या जे गावाचं नाव आहे ते सुद्धा स्वामी विवेकानंदांच्या नावावरूनच आहे. मी ज्या शाळेमध्ये बालपणी शिकलो त्या शाळेचं नाव सुद्धा विवेकानंदांच्या नावावरूनच होतं. माझी जी सुद्धा लहानपणापासून आयुष्याची जी जडणघडण झाली ती पूर्ण स्वामी विवेकानंदांच्या विचारांमध्येच झाली. आणि राजमाता जिजाऊ साहेबांबद्दल जर सांगायचं झालं तर माझ्या घरापासून जर मला सिंदखेड राजाला जर जायचं म्हटलं तर फक्त तीस ते चाळीस मिनिट मला जायला लागतात. माझं पूर्ण बालपण हे थोर मोठमोठ्या या महापुरुषांच्या आयुष्याची जेवढी जडणघडण झाली त्यांच्या विचारांमध्येच गेलेलं आहे. मी तुम्हाला स्वामी विवेकानंदाबद्दल थोडं सांगतोय. स्वामी विवेकानंदांचा जीवन प्रकाश कसा होता, त्यांनी आयुष्य कसं जगलं आणि आयुष्य जगत असताना आपण त्यांचा विचार कसा घ्यावा आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपलं आयुष्य कसं सुंदर आणि चांगल्या पद्धतीने जगावं हे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. स्वामी विवेकानंदांचं पूर्ण नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त असं होतं. त्यांना लहानपणापासूनच त्यांच्या विचारामध्ये प्रगल म्हणजे विश्वाला कसं चांगल्या प्रकारे जगायला शिकावं, आपली माय माऊलीच आपली देव आहे, तिच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताच जगामध्ये देव नाही, अशी सुद्धा शिकवण त्यांनी आपल्याला दिली. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आयुष्य जगत असताना विवेकानंद आपल्याला सांगतात, माणसाने आयुष्य जगत असताना नेहमी धाडसाने आणि स्वतःच्या ज्ञानाने आयुष्यात प्रत्येक गोष्टीवर मात करायला हवी. तुम्हाला त्यांच्या आयुष्यातला एक लहानपणाचा मी प्रसंग सांगू इच्छितो. जेव्हा विवेकानंद लहान होते, तुमच्यासारखेच ते शाळेला जायचे, अभ्यास करायचे, सगळ्या गोष्टी करायचे. त्यांचा एक चमू होता. एकदा दुपारी काय आलं, त्यांनी ध्यान करायचं ठरवलं. त्यांनी ध्यान करायचं ठरवलं. मग सगळे चार पाच मित्र जमले एका ठिकाणी, एका रूम त्यांचं घर होतं, वरच्या मजल्यावरती गेले आणि ध्यान करायला बसले. मग काही वेळ आता आपल्याला जर आपल्या शाळेमध्ये लटपडे मॅडम आनापान क्रिया वगैरे घेत असतात, बऱ्याच वेळा त्यांनी घेतलेली आहे. आपल्या शाळेत मॅडम आपल्याला सांगतात सगळ्यांनी डोळे बंद करा, श्वास घ्यायचा, श्वासावरती लक्ष केंद्रित करायचं. पण बरेचसे विद्यार्थी काय करतात शाळेतले, काही डोळे उघडून पाहतात, काही हसतातच, काही पाहतात शेजारच्या डोळे बंद केले का रे, असं केलं का, तसं केलं का. तुमच्याच सारखे ते चार पाच मित्र घराच्या वरच्या मजल्यावरती जाऊन बसले आणि ध्यान करायला बसले. पण मग विवेकानंदांचे विवेकानंदाचे विचार इतके मोठे होते, ते एकदा एकाग्र झाले की त्यांना लक्षच राहायचं नाही, ते इतके त्यामध्ये भारावून जायचे. मग त्यांचे मित्र उठले, बाहेर खेळायला गेले, तरी विवेकानंद त्या ठिकाणी ध्यानस्थच बसलेले होते. पण मग एक वेळ असा झाला की त्या ठिकाणी एक प्रसंग घडला आणि त्या घराला आग लागली. त्या घराला आग लागलेली असताना सुद्धा स्वामी विवेकानंदाला ते कळालंच नाही की आपल्या आजूबाजूला आग लागलेली आहे आणि आपण तेथून उठून गेलो पाहिजे. हे का कळालं नाही? कारण की ते पूर्ण त्यांचं मन एकाग्र झालं होतं, ते पूर्णपणे ध्यानस्थ बसले होते. आणि याच ध्यान करण्याच्या प्रक्रियेमुळे ते जगावर राज्य करू शकले, त्यांना जगामध्ये ओळखलं जायचं. बघा, एक वेळेस काय झालं होतं, ते शिकागोला एक परिषद होती. तुम्हाला सगळ्यांना शिकागो माहीत आहे, तुम्ही पिक्चर वगैरे पाहत असाल किंवा त्यामध्ये शिकागो शहराचं नाव ऐकलं असेल. शिकागोला एक परिषद होती, त्या परिषदेमध्ये एकदा ते बोलायला गेले होते. पण पहिले कसं होतं, भारताला जागतिक दर्जावरती एवढा मान मान नव्हता. त्यामुळे काय होतं, भारतातला एखादा सिद्ध पुरुष दुसऱ्या देशामध्ये गेला आणि तो शिकागोच्या मोठ्या परिषदेमध्ये बोलायला गेला तर ते थोडं वेगळं मानलं जायचं. आणि स्वामी विवेकानंदाचं राहणीमान थोडं साधं होतं. ते असे शिकागोमधले जे सुद्धा परिषदेमधले लोक होते ते कसे काही सुटाबुटात, कोटमध्ये, वेगवेगळ्या स्टायलिश ड्रेसमध्ये होते. म्हणजे आपल्या भारतातले स्वामी विवेकानंद गेलेले होते. यांनी भगव्या कलरची शाल अंगावर घेतलेली होती. त्यामुळे लोकांना वाटलं बाबा हा भारतामधला माणूस आलेला आहे, हा बोलून बोलून बोलणारच काय. सगळेजण समोर यायचे, प्रत्येक भाषण करायचं. मग आता त्या ठिकाणी इंग्लिश बोलल्या जायचे, आपल्यासारखी मराठी, हिंदी किंवा वेगवेगळ्या भारतातल्या सुद्धा भाषा बोलल्या जायच्या. ती भाषा बोलल्या जात नव्हती त्या ठिकाणी, त्या ठिकाणी इंग्लिशच बोलल्या जायची. मग मोस्ट ऑफ the लोक काय करायचे, समोर जायचे फॉरेनर्स आणि बोलायचे. भाषणाची सुरुवात करताना आपण साहजिक my dear friends, my friends, ते असे वेगवेगळ्या भाषेमध्ये बोलू लागले. पण स्वामी विवेकानंद एकमेव असे होते, ते समोर गेले. जेव्हा स्वामी विवेकानंदांनी बोलायला सुरुवात केली तेव्हा सभेमध्ये धिंगाणा चालू होता, जोर जोरामध्ये त्यांच्या गप्पा चालू. त्यांना वाटलं हा माणूस काय बोलणार आहे. पण स्वामी विवेकानंदांनी भाषणाची सुरुवात करताना माय ब्रदर्स अँड सिस्टर्स, म्हणजे माझ्या बंधू आणि भगिनींनो, या शब्दांचा उच्चार केल्यानंतर सगळे सभे सभेमध्ये शांतता पसरली आणि टाळ्यांचा गडगडाट झाला. त्यानंतर त्यांनी स्वतःचं मत सभेसमोर मांडलं आणि आपल्या भारताचं नाव सगळ्या जगासमोर ठेवलं. विवेकानंदांनी हे सगळं आणि सगळं स्वतःच्या ज्ञानाच्या भरोशावरच मिळवलं आहे. आपल्याला सुद्धा आयुष्यामध्ये जर काही मिळवायचं असेल, काही जर मोठं करायचं असेल, आपण फक्त आणि फक्त आपल्या ज्ञानाच्या बळावरच मिळवू शकतो. त्यामुळे सगळ्यांनी नेहमी ध्यान करायला पाहिजे. आपल्या समोर जे सुद्धा विचारवंत आहे त्यांच्या विचारावर आपण चालून आपल्या आयुष्याची जडणघडण करायला हवी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.